संजय राऊतांना कावीळ झाली का? सरन्यायाधीशांच्या स्वागतावरून चित्रा वाघांचा जोरदार टोला. देशाचे सरन्यायाधीश महाराष्ट्र दौऱ्यावर आले असताना त्यांचं स्वागत करणं हे शासकीय प्रोटोकॉलचा भाग असून उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलेलं स्वागत योग्यच असल्याचं स्पष्ट करत भाजप नेत्या चित्रा वाघ यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट खासदार संजय राऊत यांच्यावर जोरदार टीका केली आहे. संजय राऊत यांनी सरन्यायाधीशांच्या स्वागतावरून केलेल्या ट्विटरवर प्रतिक्रिया देताना चित्रा वाघ म्हणाल्या, कावीळ झालेल्या माणसाला जसं संपूर्ण जग पिवळं दिसतं तसंच काहीसं संजय राऊत यांचं झालं आहे. त्यांची तब्येत तर ठीक नाहीच, पण त्यांच्या मनावरही याचा परिणाम झाला आहे का हे देखील तपासावं लागेल, असा खोचक टोला त्यांनी लगावलाय. मुंबई महापौर पदावर महायुतीचा दावा ठाम. मुंबई महापालिकेतील सत्ता समीकरणांवर भाष्य करताना चित्रा वाघ म्हणाल्या की मुंबई महापालिकेत महायुती पूर्णपणे अवैध असून महायुतीचाच महापौर होणार आहे. मुख्यमंत्री महाराष्ट्रात आले असून लवकरच याबाबत अंतिम निर्णय घेतला जाईल. आमची लाडकी बहीण मुंबईची महापौर होईल, असा विश्वास त्यांनी व्यक्त केलाय. इम्तियाज जलील यांना इशारा. औरंगाबादचे खासदार इम्तियाज जलील यांच्या वक्तव्यावरही चित्रा वाघ यांनी प्रतिक्रिया दिली आहे. त्या म्हणाल्या, हा छत्रपती शिवरायांचा महाराष्ट्र आहे. इथं भल्या भल्यांना पाणी पाजलं गेलंय, त्यामुळे कुणीही सामाजिक शांतता बिघडवण्याचा प्रयत्न करू नये. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि गृहमंत्री सक्षम असून आवश्यक ती कारवाई करण्यास ते समर्थ आहेत, असा इशारा त्यांनी दिलाय. सरन्यायाधीशांच्या स्वागतावरून सुरू झालेल्या वादातून चित्रा वाघ यांनी संजय राऊतांवर टीका करतानाच मुंबई महापौर पदावर महायुतीचा दावा असल्याचं स्पष्ट केलंय. तसेच सामाजिक शांतता बिघडवणाऱ्या वक्तव्यावर सरकार कठोर भूमिका घेईल, असा स्पष्ट संदेशही त्यांनी दिलाय. प्रतिनिधी परीक्षित परदेशी, धुळे.
ट्विट केलेले.
बघा, राऊत आहेत, एकतर आजारी आहेत, ते बरे व्हावे अशी मी प्रार्थना करते. 113 दिवस जेलमध्ये राहून आलेला माणूस आहे, जामिनावरती आहे आणि त्याच्यामुळे त्यांना अशा पद्धतीचे काय आपण म्हणतो, त्यांच्या मनावरही कुठे परिणाम झालाय की काय, जरा बघण्याची फार गरज आहे. शिंदे शिंदे साहेब जे आहेत, एकनाथ शिंदे साहेब, हे राज्याचे उपमुख्यमंत्री पण आहेत. त्यामुळे प्रोटोकॉल जो असतो की जेव्हा सरन्यायाधीश येतात किंवा आणखीन उच्च पदावरचे जेव्हा व्यक्ती आपल्या राज्यामध्ये येतात, त्यावेळेला त्यांचं स्वागत करणं हा प्रोटोकॉल असतो आणि त्या प्रोटोकॉलच्या अनुषंगाने ते त्या ठिकाणी गेले असतील. केस तर आहेच, ते लढतायत, त्याची तारीखही आलेली आहे, युक्तिवाद कोर्टामध्ये चालू आहे. त्यामुळे त्याचा आणि याच्याशी संबंध लावणं हे मला वाटतं काही योग्य होणार नाही. राज्याच्या उपमुख्यमंत्री होण्याच्या नात्याने त्यांनी त्या ठिकाणी आपले जे सरन्यायाधीश आले, पहिल्यांदा आले, त्यांचं स्वागत त्या ठिकाणी केलंय. थोडंसं सकारात्मक दृष्टीनेही बघणं गरजेचं आहे. परंतु आपण म्हणतो ना असं की ज्याला कावीळ होते त्याला जग पिवळं दिसतं, तसं थोडंसं संजय राऊतांचं झालेलं आहे. मुंबईकरांनी त्यांना त्यांची जागा दाखवून दिलेली आहे आणि त्यामुळे आता ते अशा पद्धतीचे असंबद्ध वक्तव्य करतायत असं मला वाटतंय. आम्ही अभेद्य आहोत. आम्ही एकत्र त्या ठिकाणी निवडणूक लढवली आहे. आम्ही महायुती म्हणून लढलेलो आहोत. महायुती म्हणून आम्ही निवडून आलेलो आहोत. मुंबईकरांनी महायुतीला पहिली पसंती दिलेली आहे. त्यामुळे तुम्ही सगळ्यांनी निश्चिंत राहा, हेही मला तुम्हाला सांगायचंय. त्या ठिकाणी महायुतीचा महापौर असेल. मुख्यमंत्री महोदय मुंबईमध्ये आलेले आहेत. येणाऱ्या दिवसामध्ये लवकरच कोण तिथे आमची बहीण, कारण महिला रिझर्वेशन आहे, त्यामुळे कुठली आमची बहीण, कुठली आमची सहकारी त्या ठिकाणी महापौर पदावरती विराजमान होतोय. तुमच्याच प्रमाणे आम्ही सगळे वाट पाहतोय, परंतु महायुतीचीच महापौर असेल हे मात्र मी तुम्हाला धुळ्यातूनही सांगते.
धुळे महापालिका.
हा छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे. इथं भले भले आले, सगळ्यांना पाणी पाजायचं काम हे छत्रपतींनी केलेलं आहे. त्यामुळे अशा पद्धतीच्या वल्गना कुणी करू नये आणि अशा पद्धतीने राज्याचा समतोल बिघडण्याचं, सामाजिक शांतता जी आहे ती बिघडवण्याचं काम कोणी करू नये. आणि जर तसं केलं, तसा प्रयत्नही जर केला तर निश्चितपणे आपले मुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवाभाऊ अतिशय सक्षम आहेत.
महा.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या JBTV news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.